नमस्कार, हेमंत देसाई बोलतोय मी, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या चिरंजीवांबद्दल, म्हणजे संकेत बावनकुळेबद्दल. संकेत बावनकुळे हा ऑडी कारमध्ये होता, त्याच्याबरोबर एक गाडीचा चालक होता आणि शिवाय एक जण होता, आणखीन काही जण होत होते म्हणतात. पण त्या ऑडीनी काही गाड्यांना ठोकर मारली, चार गाड्या, त्यांचं नुकसान झालं, किरकोळ जखमा झाल्या काही जणांना आणि प्रचंड अशा प्रकारचं नुकसान त्या गाड्यांचं झालं, गंभीर अपघात होता. आणि या अपघातानंतर ड्रायव्हर गाडीचा आणि दुसरा जो एक होता त्या त्याच्याबरोबर त्या दोघांना, म्हणजे अर्जुन हावरे त्याचं वय चोवीस, रोनित चिन चितमवार सत्तावीस, या दोघांना अटक करण्यात आली. दोघेही दारू प्यायलेले होते. काहीतरी लाहोरी, नागपूरमध्ये ही घटना घडली घडली आणि लाहोरी बार तिथला आहे, त्या बारमधनं बाहेर पडले होते हे. अर्थातच नशेमध्ये, पूर्णपणे नशेमध्ये होते ते. गाडी चालवत होता हा जो म्हणतात चालक अर्जुन हावरे, पण त्या अर्जुनच्या शेजारी संकेत बावनकुळे हा बसलेला होता. संकेत हा अर्थातच तरुण आहे, त्याच्या जोश असणार. आणि हे सगळेजण एका बारमधनं जेव्हा बाहेर आले रात्री साडेबारा वाजता, त्यातले दोघंजण प्यायलेले होते. आणि मग संकेत बावनकुळेनी दारू प्यायली होती का नाही माहिती नाही, पण अपघात झाल्यानंतर मग सांगण्यात आलं की गाडी संकेत चालवत नव्हता. मुख्य म्हणजे याचा खुलासा करण्यामध्ये पुढे कोण आलं, तो काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे, जे लोकसभेला सुद्धा निवडणुकीला उभे होते, पराभूत झाले, ते विकास ठाकरे म्हणाले, जर संकेत जर गाडी चालवत असता तर आम्ही याच्यावरती मी हा प्रश्न पेटवला असता, पण तो चालवत नव्हता गाडी, त्यामुळे त्याच्यासंबंधी फारसं काही क करण्याचं काही कारण नाही, असं स्वतः विकास ठाकरेच पुढे आले. विकास ठाकरे यांना एवढं अशा प्रकारचं विधान करण्याचं काय कारण होतं? संकेत बावनकुळे हा गाडी चालवत नव्हता हे सांगण्यासाठी त्यांनी हे स्टेटमेंट केलं आहे. विकास ठाकरे म्हणतात म्हणून आपण संकेत बावनकुळे हा गाडी चालवत नव्हता असं म्हणायचं. C C T V footage कुठे आहे तिथलं? ते गायब आहे का? कारची नंबर प्लेट ती सापडत नव्हती, मग ती सापडली, पण ती गायब करण्याचा प्रयत्न झाला का? आणि नंतर मी तुम्हाला सांगतो की आज भारतीय जनता पक्षाच्या एका प्रवक्त्यांनी सांगितलं की बावनकुळे साहेब हे आमच्या पक्षाचे आमचे नेते आहेत, पण त्यांनी सांगितलेलं आहे की काय ज्या ज्याची कोणाची चूक असेल त्यांच्यावरती कारवाई करा वगैरे, आम्ही काही त्याच्यामध्ये लक्ष घालणार नाही. हे सांगण्याची पद्धत आहे. असं प्रत्यक्षामध्ये असं स्टेटमेंट देऊन मग काय केलं जातं याचा आत्तापर्यंत अनेकदा अनुभव आलेला आहे, जो आपल्या देशाने अनुभवलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला दोन तीन उदाहरणं सांगतो. एक तर ब्रिजभूषण, ज्यांनी जे खासदार भाजपचा, त्यांनी आत्तासुद्धा एक आचराटासारखं वक्तव्य केल्यानंतर भाजपलाच त्याला तंबी द्यायला लागली. त्यांनी महिला कुस्तीगिरांचं शोषण केल्याचा आरोप होता. हे प्रकरण दाबण्याचा कसोशीचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला आणि मोदींनी सुद्धा त्यासंबंधी तोंडच उघडलं नव्हतं महिला कुस्तीगिरांनी आंदोलन केल्यानंतर. दुसरं उदाहरण, भाजपचे नेते कुलदीप सिंग सेंगर उत्तर प्रदेशमधले, त्यांनी एका मुलीवरती मुलीवर अत्याचार केला. ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न, तिच्या वडिलांना सुद्धा ॲक्सिडेंट घडवण्यात आला आणि अत्यंत गंभीर हे प्रकरण असून संपूर्ण उत्तर प्रदेशातच नाही देशात त्याच्यावरती गदारोळ माजून ते दाबवण्याचा दाबण्याचा प्रयत्न भाजपने आटोकाट प्रयत्न केला, सरकारने तिथला आटोकाट प्रयत्न दाबण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे चिन्मयानंद भाजपचे माजी खासदार, त्यांनी सुद्धा बलात्कार केला आणि ते प्रकरण दाबण्याचा शक्यतो प्रयत्न करण्यात आला. अशी मी अनेक उदाहरणं देईन. आता त्या पद्धतीचं महाराष्ट्रात तीन प्रकरणं घडली. आपल्याला आठवत असेल की वरळीमध्ये जे प्रकरण घडलं हिट अँड रन, त्याच्यामध्ये आपली मराठी कोळीण भगिनी तिला फरफटत नेलं त्या गाडीच्या चालकाने. लाज वाटली नाही त्याला, बेशरम माणूस तो, आणि तो तिथून पळून गेला. त्याचं नाव मिहीर शहा, पळून गेला. त्याचा बाप राजेश शहा हा शिंदे सेनेचा उपनेता होता आणि त्या राजेशने आपल्या मुलाला वाचवण्यासाठी म्हणजे त्यांनी अनेकदा फोन केले, पण शेवटी मिहीरला मीडियाचं प्रेशर आल्याने पकडावं लागलं आणि मग राजेश शहांना उपनेते पदावर शिंदे सेनेच्या बडतर्फ करण्यात आलं. आता तो शिंदे सेनेचा उपनेता होता काय याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही, पण मीडियाने प्रेशर आणलं नसतं तर त्याला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला गेला असता. आता मिहीरला अटक झाली असली तर याच्यानंतर ते प्रकरण किती तडीस लावलं जातं हे बघायला लागेल. दुसरी गोष्ट, पुण्यामध्ये जे हिट अँड रन प्रकरण झालं पोर्शे कारचं, त्यावेळी आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार सुनील टिंगरे यांनी करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, हे न्यायालयाने सुद्धा नमूद केलं. कितीही डिनाय करण्याचा प्रयत्न केला आणि त्या संदर्भामध्ये अजितदादा पवार यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांना फोन केले होते का?
याच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. ते पुण्याचे पोलीस आयुक्तांना त्या अनेक बाबतीमध्ये चुका झाल्यानंतर सुद्धा त्यांना तिथे प्रोटेक्ट करण्यात आलं. हे दुसरं उदाहरण. आणि आता तिसरं उदाहरण जे घडले ते इथलं नागपूरमधलं. आणि यामध्ये जे आरोपींना पकडण्यात आले, मी तुम्हाला सांगतो की सलमान खानच्या वेळीसुद्धा सलमान खाननी सांगितलं की मी चालवत नव्हतो, ड्रायव्हर चालवत होता, ड्रायव्हरच्या गळ्यात टाकलं आणि सलमान खान निसटला त्याच्यात. ड्रायव्हरवरती प्रेशर आणण्यात आलं भरपूर पण. आणि इथे सुद्धा गाडी कोण चालवत होता हे नक्की कळायला, नक्की याचा शोध लावला पाहिजे. का बा संकेतनी सांगितलं की गाडी तू चालवत होतास असं दाखवायचं. संकेत बावनकुळेला अटक का नाही करण्यात आली? गुन्हा त्याच्या विरुद्धात का नाही दाखल करण्यात आला? तो कुठे आहे संकेत आता? त्याला प-, ताब्यात का नाही घेण्यात आलं? या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. म्हणजे यामध्ये सुद्धा गुन्हेगारांमध्ये सुद्धा जो अतिशय श्रीमंत असेल त्याला एक न्याय, जो सत्ताधारी असेल, सत्ताधाऱ्यांच्या जवळच असेल त्याला एक न्याय आणि सर्वसामान्य माणसाला दुसरा न्याय. हा काय प्रकार आहे? याला माज म्हणतात, माज. सत्तेचा माज आला, हा मुजोरपणा आहे. जे नारायण राणे मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर घरात घुसून वेचून वेचून मारू असं म्हणतात, त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला का? गुन्हा नोंदवण्यात आला नाही. अनेक प्रकरणं नितेश राणेंच्या विरोधात सुद्धा कारवाई करण्यात आली नाही. आणि म्हणून जे सत्ताधारी असतील किंवा सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असतील, जे आमदार खासदार असतील त्यांना एक न्याय, जे श्रीमंत धनदांडगे असतील त्यांना एक न्याय, आणि जे गरीब असतील त्यांनी मरायचं, केवळ मरायचं. चिवड चिवडलं गे जे चिवडले गेले तरी त्यांना काही नाही, त्यांच्या त्या त्यांना एक काय म्हटलं त्याला नुकसान भरपाई द्यायची आणि मग स्वस्थ बसायचं, ते प्रकरण विसरून जायचं. म्हणजे गरिबाच्या जीवाची किंमत काही नाही का? हा प्रश्न कोणी विचारायचा? हे व्ही आय पी कल्चर इथलं आहे ते मोडीत काढलं गेलं पाहिजे की नाही? आम्ही मोडीत काढले असं म्हणायचं. मोदींनी म्हटलं की लाल दिव्याची गाडीचं आता यापुढे बंद, पण हे व्ही आय पी कल्चर चालू आहे ना. भारतीय जनता पक्षाच्या पुण्याच्या एका बैठकीमध्ये Jangli Maharaj road, Fergusson college road इथे पूर्णपणे ट्रॅफिकची वाट लागली, लोकांची गैरसोय झाली, ते व्ही आय पी कल्चर नव्हतं. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं जे ठाण्यातलं घर आहे त्या ठिकाणचा एक रस्ता बंद करण्यात आला, तेव्हा बोंबाबोंब झाल्यानंतर मग असा असं करा करायला आम्ही सांगितलं नव्हतं वगैरे खुलासा झाला, पण ते व्ही आय पी कल्चरच होतं ते. आणि फडणवीस म्हणतात की राजकारण करू नका याच्यावरती. मग फडणवीस हे दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यांच्या निमित्ताने आदित्य ठाकरेंवरती जो निशाणा साधत होते आणि बिहारच्या विधानसभा निवडणुकीसुद्धा प्रचाराला जाताना हा प्रश्न घेतला होता आणि बिहारच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मग तो प्रचाराचा विषय संपवला, पण वेळोवेळी आदित्य ठाकरेंची बदनामी करण्यासाठी हा विषय उकरून काढण्यात आला. ते राजकारण नाही का ते समाजकारण आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे, तो आरोपी काही दिवस गायब होता आणि त्याबाबत प्रश्न विचारला तर ते राजकारण. आणि हा आरोपी गेला कसा पळून इतके दिवस आणि तो अचानक हजर कसा झाला आपल्याच घरी आणि पोलिसांना पत्ता लागला नाही त्याचा. बदलापूरमध्ये जेव्हा चिमुकल्यांवरती अत्याचार झाला, लोक रस्त्यावरती आले, तेव्हा ते राजकारण आणि तुम्ही करता ते केवळ समाजकारण. आता सेबीच्या ज्या अध्यक्ष आहेत माधवी बुच, त्यांच्याबाबत सुद्धा प्रश्न विचारले गेल्यानंतर त्याला राजकारण म्हणायचं. म्हणजे हा अत्यंत ज्याला शुद्ध म्हणावं की हा दुहेरी न्याय आहे आणि तो कदापि मान्य करता कामा नये. एक साधी गोष्ट आहे की प्रश्न विचारता येईल की ऑडी कार आपल्या मुलाच्या हातात का दिली बावनकुळेंनी? आणि जर हे सगळे लोक जरी समजा असं धरा की संकेतनी दारू प्यायली नव्हती, संकेत गाडीच चालवत नव्हता, पण ज्यांनी दारू प्यायली होती, जो फुल फुल टाईट होता, त्याच्या हातात गाडीची चावी दिली कशी चालवायला? गाडी त्याला चालवायला काय दिली? अशा वेळी संकेतनी काय भूमिका घेतली? गाडी संकेतची आहे ना, गाडी बावनकुळेंची आहे ना, आणि बावनकुळेंची त्या त्याच्या याबाबत काही जबाबदारी नाही का? पण खुद्द चंद्रशेखर बावनकुळे हे अनेकदा कशा प्रकारे वागतात, बोलतात ते आपण बघितलं आहे. तुम्हाला आठवत असेल की पत्रकारांना धाब्यावर बोलवा, खायला प्यायला द्या, जेणेकरून दोन हजार चोवीसपर्यंत कुठल्याही आंदोलनाची बातमी ते प्रसिद्ध करणार नाहीत असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते. म्हणजे पत्रकारांना आमिष दाखवून गप्प बसवा असं ते म्हणाले होते. आणि या बातमीचं तुम्हाला सांगतो, हे जे संकेत बावनकुळेचं हे जे जो काय प्रताप आहे, हा जो ॲक्सिडेंट, कोणाच्या जीवाची फिकीर न करता अन्न मद्यधुंद होऊन गाड्या चालवणं, गाड्या हाकलणं हाकणं पैशाची मस्ती नाही. आणि याबाबत मी तुम्हाला सांगतो की एका महत्त्वाच्या विदर्भातल्या किंवा महाराष्ट्रातल्या वृत्तपत्रांनी बातमी छापली नाही. याचा अर्थ काय की धाब्यावर जाण्याचा प्रयोग तिथे यशस्वी ठरलाय का?
काही चॅनेल्सवर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, हेच जर संजय राऊत योग्य म्हणाले, विरोधी पक्षांच्या बाबत घडलं असतं तर का कसा म्हणजे विरो फडणवीसांनी काय अवतार धारण केला असता, सगळ्या भाजपच्या प्रवक्त्यांनी काय भूमिका घेतली असती, हा प्रश्न विचारा. आणि सगळ्या गोदी मीडियानी काय भूमिका घेतली असती. आणि आता ज्या पद्धतीने ही बातमी चालवायला पाहिजे ती त्या पद्धतीने बातमी चालवली जात नाहीये. मग हा धाब्यावरचा प्रयोग आहे का, तो यशस्वी झालाय का, हा प्रश्न विचारावा लागेल. चंद्रशेखर बावनकुळेंनी शरद पवारांबरोबर असं वक्तव्य केलं होतं की शरद पवार म्हणाले होते की महाराष्ट्रात अशा प्रकारचं जाती जातीत कलह माजवण्याचा, धर्माधर्मात कलह माजवण्याचा प्रयत्न आहे आणि उद्या दंगल होऊ शकते असं इशारा दिला सावधगिरीचा. तर ते म्हणाले की बावनकुळे की शरद पवार असं का बोलतायत, अशी ते म्हणजे थोडक्यात तेढ निर्माण करण्याचा तेच जणू काही प्रयत्न करतायत, अशा प्रकारची भूमिका त्यांच्यामार्फत घेण्यात आली. फडणवीसांना खलनायक ठरवण्याचा म्हणे प्रयत्न चालला असंही बावनकुळे म्हणाले. माझ्या प्रदेशाध्यक्षपदाच्या काळात फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे असं ते दोन वर्षापूर्वी म्हणाले, जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा हे म्हणाले. मग ते म्हणाले की कसा मुंब वीस मे नंतर म्हणजे लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली गेल्यानंतर कसाबच्या कुटुंबाला संरक्षण देण्यासाठी काँग्रेस नेत्यांना आम्ही पाकिस्तानात पाठवू असं ते काँग्रेस नेत्यांचा उपहास करतात. म्हणजे जणू काय काँग्रेसचे नेते हे कसाबची बिर्याणीच खातात आणि हे मात्र देशभक्त आहेत मोठे भाजपवाले, म्हणजे देशभक्तीचा मक्ता फक्त यांच्याकडे. उद्धव ठाकरे अर्धवटराव आहेत आणि काँग्रेसच्या दारात ते लोटांगण घालतायत. उद्धव ठाकरेंना अर्धवटराव म्हणाले ते. आणि मग कोण बावनकुळे काय आईन्स्टाईन आहेत का न्यूटन आहेत ते? अशा प्रकारे महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांबद्दल त्यांनी वक्तव्य केलं. नंतर तुम्हाला एक सांगतो की एका महत्त्वाच्या चॅनेलवरती मरा महाराष्ट्राच्या मुख्य प्रमुख चॅनेलमध्ये एक तास बावनकुळेंची मुलाखत होती. इतर कोणाची इतकी तपशीलवार मुलाखत अलीकडच्या काळात झाली नाही. त्या बावनकुळेंची मुलाखत त्या चॅनलवरती एक तास झाली. आणि त्याच बावनकुळेंचा मुलगा जेव्हा हे यांनी हा पराक्रम गाजवल्यानंतर त्याला ज्या पद्धतीने ठोकून काढायला पाहिजे त्या पद्धतीने ठोकून काढण्या काढण्यात आल्याचं दिसलं नाही. आणि त्याच नागपूरमध्ये जेव्हा वाठोडा पोलीस ठाण्यामध्ये बघा पदपथावरती फुटपाथवरती म्हणजे सलमान खानचं प्रकरण झालं तसंच घडलं की मजुरांना त्या ग मजू मजुरांना चिरडण्यात आलं. त्यामध्ये त्या कारमधल्या पाचही जणांवरती गुन्हा नोंदवण्यात आला, त्यांना अटक करण्यात आली. दोन महिन्यापूर्वी झालं होतं म्हणे प्रकरण. आणि या इथे मात्र संकेत बावनकुळेच्या बाबत त्याची मेडिकल झाली नाही, त्याला बोलवलंही नाही, तो कुठेही माहीत नाही संकेत बावनकुळे, पण त्याला व्ही आय पी वागणूक दिली गेली. आणि दुसरी गोष्ट, हा भाजपचा एक प्रवक्ता आज एका चॅनलवर सांगत होता की संकेत बावनकुळे म्हणे तिथे घाबरला नाही, तो तिथेच थांबला आणि तो फेस केलं त्यांनी.
सगळ्यांनी सांगितले की तो आणि ते दोन ड्रायव्हर आणि अजून एक जो होता ते सगळे पळून गेले. त्यांना पळून जात असताना मानगूट पकडून पकडलं लोकांनी, झोडून काढलं म्हणे त्यांना, असं सांगण्यात आलं. आणि हे असेल तर तो लोकांचा जो उद्रेक होणं स्वाभाविक आहे अत्यंत. झोडून काढणार नाही काय, पूजा बा बांधणार त्यांची, खेटरांनी पूजा करणार अशा लोकांची, आणि ती केलीच पाहिजे. या लोकांची मस्ती वाढत चाललेली आहे सत्तेची. म्हणजे इतके पैसे आहेत त्यांच्या अनेकांकडे, महागड्या गाड्या, दारूच्या पार्ट्या मोठमोठ्या शाही याच्यामध्ये, आणि म्हणतात काय की पहिल्यांदा देश मग पक्ष, आणि आम्ही स्वतःचं काही संपूर्ण आम्ही समर्पित केलेलं आहे जणू देशाला. आणि बघा यांचे दिवटे चिरंजीव काय करतात ते, त्यांची राहणी कशी असते, त्यांचे कपडे कसे असतात, ते गाड्या कुठल्या उडवतात, ते कुठल्या हॉटेलमध्ये जातात. तेव्हा हे विचारलेच पाहिजे प्रश्न. आणि हा याबाबत संकेत बावनकुळे याच्या याचीसुद्धा चौकशी झालीच पाहिजे. हे प्रकरण मीडियाने लावून धरलं पाहिजे आणि या लोकांचा नक्षा उतरवला पाहिजे, माज उतरवला पाहिजे. ही मस्ती यांच्या टाळक्यात गेलेली आहे आणि त्यांना सरळ केलं पाहिजे, असं मी स्पष्टपणे माझं मत मांडतो आणि आवाहन करतो की पोलिसांनी निपक्षपातीपणे तपास केला पाहिजे आणि मीडियाने हे प्रकरण लावून धरलं पाहिजे, विरोधकांनी लावून धरलं पाहिजे, सोडून देता कामा नये. आणि म्हणून संकेत बावनकुळेला प्रश्न विचारावेच लागतील आणि त्याच्यावरती सुद्धा त्याचा दोष आहे असं दिसतंय, पण तो गाडीत होता. दारू ढोसलेल्या एका लोक व्यक्तीकडनं जर तो गाडी चालवत असेल, हा बसला असेल तर, आणि गाडी याची असली तर याचाही दोष आहे त्याच्यामध्ये तितकाच, हाच मुख्य दोषी आहे असा प्रथम दर्शनी निष्कर्ष काढावा लागेल. त्यामुळे संकेतवर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि म्हणून आणि मीडियाने सुद्धा हे प्रश्न लावून धरले पाहिजेत असं पुन्हा एकदा आवाहन करतो. इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.